एक मराठा लाख मराठा. गावाच्या बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा. चला, सर्वांनी निघा.
गावात डीजे लावायचा नव्हता. त्याच्या गावामध्ये करायचा नाही, बाजूला करायचा, कुठं शेतामध्ये करा, नाही तर तुमच्या घरी करा. मारुती गावामध्ये
कोण्याच पार्टीचा आला नाही पाहिजे, कोण्याच पार्टीचा.
डीजे वाजलाय शंभर टक्के. होय, डीजे दोन दोन वेळेस करायचा राहिला.
सोडून द्या. चले जाओ, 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 चले जाओ. एक मराठा. दुसऱ्या शेताने विचार करून या. वाटावाटी बाहेरच करा. पाटील तुम आगे बढ़ो.
निवडणूक प्रचार करण्यासाठी रोखल्यास कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा मुख्य निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी दिला आहे. लोकशाही प्रक्रियेमध्ये निवडणूक प्रचार करण्यासाठी कोणालाही रोखता येत नाही. प्रचार करणं हा उमेदवाराचा अधिकार आहे. याबाबत न्यायालयानं सूचना दिली आहे. त्यामुळे निवडणूक प्रचार करण्यास कोणी रोखल्यास कायदेशीर कडक कारवाई करण्यात येईल, असा इशारा मुख्य निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी दिला.
लोकशाही प्रक्रियेमध्ये प्रत्येक उमेदवाराला आणि त्याच्या प्रचारकांना पूर्ण अधिकार आहेत, पूर्ण हक्क आहेत की ते सामान्य मतदारांपर्यंत पोहोचावेत आणि आपला जो काही अजेंडा असेल, आपले मुद्दे असतील ते त्यांनी मांडावेत आणि त्या मुद्द्यांच्या आधारे मतदारसुद्धा जाणीव असून, म्हणजे ज्याला आपण कॉन्शियस वोटिंग म्हणतो, अशा प्रकारची करत असतात. त्यामुळे हा एक मतदान प्रक्रियेचा किंवा निवडणुकीचा अविभाज्य भाग आहे. आणि प्रचारामध्ये माननीय निवडणूक आयोगाचा नेहमी भर राहिलेला आहे की लेवल प्लेइंग फील्ड असावं, की कुठल्याही उमेदवाराला काही बंधन नसावं, काही अडचण नसावी आणि सर्वांना जे काही नियमावली आहे त्याचं पालन करून प्रचार करता यावा. आता आपल्याकडे काही जे प्रकार होत आहेत वेगवेगळ्या कारणांसाठी, काही संघटना, काही गावांनी असा निर्णय घेतला की आम्ही प्रचार होऊ देणार नाही, मला वाटतं की तो योग्य नाही. याबाबत माननीय उच्च न्यायालयाने सुद्धा संबंधित संघटनांना, त्यांच्या नेतृत्वांना असा निर्देश दिलेले आहेत की आपण अशा प्रकारची गावबंदीचं कुठलंही आवाहन किंवा अशा प्रकारची काही ॲक्टिव्हिटी करू नये, कारण प्रचार करणे हा त्या उमेदवाराचा हक्क असतो. ज्याप्रमाणे आपले हक्क आपल्याला प्रिय असतात त्याप्रमाणे लोकशाहीमध्ये उमेदवारांचे सुद्धा हक्क आहेत, ते सुद्धा आपण त्यांना पालन करू द्यायला पाहिजे. आणि या अनुषंगाने जर कुठं उल्लंघन झालं तर त्याला प्रशासनाला कारवाई करावी लागेल असं मला या ठिकाणी सांगायचं.
मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.